हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघा, आज मी आहे ना गहू भाजून घेऊ राहिले, खारी खोबऱ्याचे लाडू बनवायचे. तर थोडेसेच बनवायचे, मग म्हटलं चला आता थोडेसे गहू वगैरे भाजून घेऊ. आज नेमकी ना लाईट पण नाही आहे, लाईट गेली सकाळपासून, नऊ वाजेपासूनच लाईट गेली. का बरं काय माहिती आज काय झाले. नाही तर अशी जात नाही, शनिवारची जाती पण अशी सोमवारी वगैरे नाही जात, पण आज का गेली काय माहिती. आणि पावसाचं पण वातावरण झालेलं आहे आज, खूप गरम बी होते. बघा कमी गॅसवर. आणि सुमित नाशिकला गेलेला आहे, त्याचं काम होतं जरा, आणि अजून काहीतरी एक दोन वस्तू पण आणणार होता तो. हे बघा आज आहे ना असं आपटाचं ऊन पडलेलं आहे, पण असं झाकळलेलंच वातावरण आहे. तर एखाद वेळेस आज पण आहे ना जोरात पाऊस यायला बसलाय.
खारका थोड्याशा ओल्या होत्या तर सुपात काढून ठेवल्या त्या आणि मध्ये घरातच ठेवलेल्या होत्या सोप्यावर. मी खिडकी उघडून दिली होती, म्हटलं हवेशीर राहू देऊया. आता सुमित पण नाशिकहून आलेला होता आणि हे बघा त्याला ना काल रोड नाशिक रोडला गेलेला होता क्रीम रोल आणायला, हे गुळाचे क्रीम रोल, तर पण त्याला काही भेटले नाही. मग मला लाडू करायचे होते, तर मग लाडूला थोडासा गूळ पण कमी पडत होता. मग आम्ही ते त्रिमूर्ती चौकातून गूळ आणतो ना, तर मग त्या गुळवाल्याकडून गूळ पण आणलेला होता त्यांनी.
काय नाही माझे झालेलं कसं झालं तरी चालेल. आता ना मुरमुऱ्यांचा चिवडा बनवू राहिले मी, त्याच्यासाठी हे बघा मुरमुरे चाळून घेतलेले आणि लसूण ठेचून घेऊ राहिले. तो इकडं तिकडं उडल ना म्हणून मी गमिल्यात घेतलाय, असं डिश गमिल्यात ठेवली. आणि इकडे शेंगदाणे घेतलेले, खोबरं घेतलंय बारीक काप करून, मिरच्या आणि मका पोहे घेतले, आणि इथं हा लसूण कुटून घेतलेला आहे आणि कढीपत्ता. चला आता चला आता मका पोहे तळून घेते पहिले. तेल तापत ठेवलेले कढईत. हे बघा मकाचे पोहे आता तळून घेऊ राहिले मी. तेल तापलंय आणि लाईट पण नाही आमच्याकडं, लाईट गेलेली. आज थोडासा मधून मधून जोरात पाऊस येतोय तर लाईट सारखी जाती, म्हणजे सकाळपासून आहे ना तीन एक तास गेलेली होती ना, आता बी परत कधीची तासभर आली असेल परत गेली. शेंगदाणे तळून घेऊ राहिले मी आता, आणि गॅस थोडासा कमी ठेवलेला आहे म्हणजे जळणार नाही. हे बघा शेंगदाणे तळले, काढून घेते. आणि कमी गॅसवरच तळायचं खोबरं पण. हे बघा खोबरं पण तळलंय आणि जास्त नाही तळायचं, काळं बी नाही करायचं, दोन एक मिनिटच तळून घ्यायचं. टाकले आता तळायला. हे बघा मिरच्या पण झाल्या तळून आणि तिखट नाही जास्त मिरच्या ह्या, म्हणून मग मी दहा पंधरा घेतली बाई त्या मिरच्या. कढीपत्ता टाकला आहे तळायला आणि इतकं काळं झालेलं आहे ना बाहेर, तर त्यामुळं घरात पण अंधार दिसतंय, इतकं झाकाळ आहे, असं वाटतं खूप जोराचा पाऊस येतो का काय आता. झालाय कढी. हे मका पोहे आहे ना मोठे मोठे राहते आणि याच्यामध्ये ना मसाला सगळा असा जाऊन बसतो, त्यामुळं ना थोडंसं मी या मॅशरनी थोडे बारीक करून घेते. ते गरम आहे त्यामुळं मग यांनी करू राहिले, नाही तर मग हाताने पण करता येतात. हे बघ असे बारीक करून घेते जरा, म्हणजे मग मसाला पूर्ण यांना लागतो, याच्यात जाऊन नाही बसत, लायांना बी व्यवस्थित लागतो. या गरम तेलात आता लसूण टाकला आहे, मिरची आणि हळद टाकली, ती आता मुरमुऱ्यांवर ओतून घेते मी. हे बघा हे मटरी सगळं आता त्याच्यात टाकलं आहे आणि ही फोडणी पण टाकली आहे. झालं ना असं एकत्र करून घेते, हाताने नाही करायचं, गरम आहे चटका बसू शकतो, त्यामुळं मग असं घाऱ्यानेच एकत्र करायचं. मस्त वास येऊ राहिला है ना. हम्म? बोला ना काहीतरी, काही मी कोणाशी बोलू राहिले मग.
भारी वास येतोय.
हम्म चांगला वास येतोय. वखरा सुद्धा देते मी, त्याला पैसे लागत आहे का तुम्हाला वखरा द्यायला? नाही
मला नाही लागती.
मीठ वगैरे टाकलंय याच्यात आणि हे बघा सगळं मिक्स करून घेतलंय, तर छान झाली. आणि पावसाचा पण आवाज येतच असेल, किती जोरात पाऊस चालू आहे. मुरमुऱ्यांचा चिवडा बनवून झालेला आहे आपला, हे बघा.
या खायला या.
तर झालाय आपला मुरमुऱ्यांचा चिवडा बनवून तयार. हे बघा लाईट पण आली.
इथं पेंटरला बोलवलेलं होतं, घराला चाललं आहे आमचा कलर द्यायचा दीपावलीच्या अगोदर. तर मग कलरवाल्याला विचारत होते किती पैसे काय, तर तेच बोलणं चालू होतं यांचं आणि पेंटरचं. तर हे बघा ते दोघं बोलताय आणि यांना आहे ना जास्त व्हिडिओमध्ये यायला नाही आवडती, ते बोलती पण नाही व्हिडिओमध्ये जास्त आणि यायला पण नाही आवडत, तरी पण मग मी घेते कधी कधी तरी त्यांना. इथं पेंटर आणि हे बोलत होते, तर मग तोपर्यंत माझा चालला होता स्वयंपाक तिकडं. मी स्वयंपाक करत होती. स्वयंपाकात वरण भात, मेथीची भाजी आणि पोळ्या बनवलेल्या होत्या. तर स्वयंपाक पण झाला आणि मग मिस्टरांना जेवायला तो पेंटर गेला, मग मिस्टरांना पण जेवण करायला वाढून दिलं होतं आणि ते जेवण करत होते. त्यांचं चाललं होतं मला नको घेऊ म्हणे व्हिडिओमध्ये. आणि मग त्यांचं जेवण वगैरे झालं, आमचं पण झालं जेवण मग. आणि भांडे वगैरे घासले, हे बघा किचन वगैरे क्लीन केलं आहे संध्याकाळीच लगेच.
तर जेवण वगैरे झालं आहे आणि हे ना खारी खोबऱ्याचे लाडू बनवायचे होते, पण ते काही बनवले नाही, खारका थोड्या ओले आहे. म्हटलं ते एका दोन दिवस ना सुकून देऊन मग करू. तर हे संध्याकाळी स्वयंपाक वगैरे झाला, जेवण वगैरे झाल्यावर भांडे वगैरे घासून घेतले, किचन पण क्लीन केलं आहे. हे बघा सगळं मस्त आवरलेलं आहे.
माझं दुपार ते संध्याकाळपर्यंतचं रुटीन शेअर केलेलं आहे. आजचा व्हिडिओ छोटासा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.